दिवस नंदूभाऊ यांचा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं त्यांना आम्ही सगळेच जण आज शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांचे जे समाजामध्ये काम आहे, पक्षामध्ये जे काम आहे, त्यामुळे त्यांनी असंख्य मित्र नुसते पक्षातीलच नाही, इतर पक्षातले सुद्धा जोडलेले आहेत. त्याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आणि म्हणून कुठेतरी एक चांगला काम करणारा धडपड्या तरुण या ठिकाणी निश्चितपणे जिल्हा परिषदेमध्ये जावं अशी आमची सगळ्यांची इच्छा होती आणि वाटतही होतं की सगळ्यात ताकदीने निवडून येतील ते आणि सगळ्यात पहिली सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची त्यांच्या रूपानं या तालुक्याला मिळेल. परंतु आरक्षणामुळं त्यांना या ठिकाणी जिल्हा परिषद आमच्या अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्या कारणानं जिल्हा परिषदेमध्ये जरी नाही तरी ही जी त्रिस्तरीय संस्था आहेत, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पण कुठून तरी आपण प्रारंभ करावा असं आम्ही त्यांना सांगितलं आणि म्हणून आता ते पंचायत समितीची तयारी करत आहेत. निश्चितपणे ते विजयी होतील आणि त्या सभागृहामध्ये आपला सर्वसामान्य गोरगरिबांचा आवाज बुलंद करतील अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि पुनश्च एक वार त्यांना भगवंत निरोगी आणि चांगलं आयुष्य, दीर्घ आयुष्य देवो अशी संत गजानन चरणी प्रार्थना करतो.
भाऊ, आज हा जो जन्मदिन या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होतोय.
आमचे सहकारी नंदूभाऊ कराडे यांचा आज वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने आज आम्ही सगळे इथं आलोय. महाविकास आघाडीचे सर्व नेते, जालिंदर भाऊ बुधवत असतील, त्याचप्रमाणे इतर अनेक नेते, जयश्रीताई शेळकेपासून, त्यासोबतच आमचे राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा बाजार समितीचे सभापती, बाजार समितीचे सर्व संचालक, आमचे बंधू कुणालभाऊ बोंद्रेपासून सर्व आम्ही सगळी मंडळी सगळे इथे आलेले आहेत आणि नंदुभाऊंना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा आम्ही देत आहोत. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्यात. नंदुभाऊ एक अत्यंत हाडाचे कार्यकर्ते आहेत, सातत्याने लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतात आणि त्या निमित्ताने निश्चितपणे एक जनतेमध्ये सातत्याने काम करणारा एक आमचा तरुण सहकारी आणि त्या सहकार्याचा आज वाढदिवस आणि म्हणून मुद्दाम त्यांना शुभेच्छा देत असताना येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या संदर्भात पण त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्यात.
युवा सेनेचे आमचे जिल्हा प्रमुख नंदूभाऊ कराडे हे सर्वसामान्यांना परिचित असलेलं एक चांगलं नेतृत्व आहे. त्यांचं कर्तृत्व किती मोठं आहे या संदर्भात आपण सगळेजण जाणताच. नेता नव्हे कार्यकर्ता नंदूभाऊ सर्वसामान्यांकरता या ओळीतच नंदूभाऊंचं मोठेपण सामावलेलं आहे. एक सर्वसामान्यांशी नाळ जुळलेला आमचा हा कार्यकर्ता जो नेता असूनही मातीशी नाळ कायम ठेवून आहे, अशा आमच्या युवा सेना जिल्हा प्रमुख आदरणीय नंदूभाऊ कराडे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अतिशय चांगलं नेतृत्व त्यांच्यामध्ये आहे, संघटन कौशल्य आहे आणि निश्चितच नंदूभाऊंचं भविष्य हे फार उज्ज्वल आहे.
तर आपण प्रवक्ते आहेत, कारण बरं काय सांगणार या ठिकाणी ही जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात हे जे पडघम वाजतंय, काय सांगणार?
निवडणुकांचा पडघम वाजलेले आहेत आणि निश्चितच येणाऱ्या निवडणुका या आघाडीमध्ये लढल्या जाव्यात ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आमचाही सर्वांचा प्रयत्न आहे की आघाडीत एका विचाराने या निवडणुका व्हाव्यात.
सोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जालिंदरजी बुधवत साहेब आपल्यासोबत आहेत. आज नंदुभाऊंचा जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या भावी वाटचालीस त्यांनी सदिच्छा दिलेल्या आहेत. भाऊ, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज हा जो थाटामाटामध्ये हा जो जन्मदिन या ठिकाणी उत्सव या ठिकाणी साजरा होतोय, काय सांगणार?
सर्वप्रथम बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने नंदूभाऊ कराळे यांना भरगच्च शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. हाडामासाचा कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आणि थाटामाटात न म्हणता इथं लोकांच्या प्रेमापोटी आलेले लोक या नंदूभाऊ भाऊवर प्रेम करतात म्हणून या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आले आणि हे दरवर्षी येतात. यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येतात. त्याचं कारण असं आहे की नंदूभाऊ सारखा माणूस हा लोकांच्या सुखादुखात आणि लोकांच्या कामासाठी रात्रंदिवस वाहून घेणारा एकमेव कार्यकर्ता आमचा शिवसेनेचा. तो सातत्यानं लोकांच्या सुखात दुखात सगळ्या प्रसंगामध्ये असतो आणि सातत्यानं आपल्या कार्यालयावर बसून या तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करतात. आणि राजकारण, निवडणुका येतात जातात, परंतु सातत्यानं शिवसेना खऱ्या अर्थाने समाजकार्य करण्याचं काम करत असते. त्या धर्तीवर नंदूभाऊ या ठिकाणी अतिशय चांगलं काम या जिल्ह्यामध्ये करत आहे. म्हणूनच त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेला हा जनसमुदाय खऱ्या अर्थाने त्यांनी जोडलेलं नेटवर्क आहे.
सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे, जेणेकरून बाळासाहेबांची शिकवणच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर हा एक पक्ष आपला या ठिकाणी चालतोय. जेणेकरून या ठिकाणी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, त्याचे वारे या ठिकाणी निवडणुकीचे वाहायला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल या ठिकाणी पक्षाची भूमिका काय आहे?
खरं तर केवळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये नंदू कराळे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार निश्चित झालेले होते आणि ते फक्त घोषणा बाकी होती की ते उमेदवार आहे म्हणून, परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणचं रिझर्वेशन निघाल्यामुळं त्यांच्या वाट्याला ती जागा आपण देऊ शकत नाही किंवा त्यांना तिथं लढू शकत नाही. नाही तर जिल्हा परिषदचे एक 2-3 सीटा ज्या आमच्या होत्या की त्या अनऑथराईज डिक्लेअर झाल्यासारख्या होत्या आणि एक मोठ्या फरकाने नंदूभाऊ सारखा माणूस त्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये निवडून येणार होता. आणि अनेक लोक म्हणतात निवडणुकीला पैसा लागतो, खूप पैसा लागतो, असं लागतं, परंतु सामान्य कार्यकर्ता मागच्या वर्षी त्यांनी पंचायत समितीला निवडणूक लढली, अतिशय आपल्या घरच्या भाकरी खाऊन लोकांनी घरचा चहा पाणी पिऊन पोहे खाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढली. आणि आताही जिल्हा परिषदला त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना लोकांनी घरच्या भाकरी खाऊन दोन पैसे खिशातले देऊन त्यांना निवडून आणलं असतं. 100% आम्हाला त्या ठिकाणी विश्वास होता, परंतु आता रिझर्वेशनमध्ये बदल होतो, प्रत्येक समाजाला प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही जी काही पद्धत आहे रोस्टरची ती त्या ठिकाणी निघाली, तरी सुद्धा त्यांना पंचायत समितीला संधी आहे, त्या ठिकाणी त्यांना लोक भरगच्च मताने निवडून देतील असा 100% आशा आम्हाला या ठिकाणी आहे. आमचं तर खऱ्या अर्थाने नंदू भाऊ कराळे एकमेव कार्यकर्ता असा आहे की तो महाविकास आघाडीच्या सगळ्याच लोकांना चालतो, राष्ट्रवादीच्या लोकांना चालतो, काँग्रेसच्या लोकांना चालतो, शिवसेना तर घरचीच आहे. त्यामुळे एकमेव कार्यकर्ता असा की त्याच्या बाबतीत ना गटतट आहे, ना कोणाची नाराजी आहे, ना त्यांच्या इतका वेळ कोणी देऊ शकत नाही. त्यामुळे एक मताने त्या माणसाला सगळे मिळून काम करतील आणि निवडून आणतील.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत जिल्हा प्रमुख आदरणीय जालंधरजी बुधवत साहेब. जेणेकरून या ठिकाणी पक्ष संघटनेच्या काळापासून बाळासाहेबांचे विचार या ठिकाणी नंदुभाऊंच्या बद्दल असणारं जे प्रेम आहे ते प्रेम या ठिकाणी जनतेने या ठिकाणी दाखवलेलं आहे. आपण त्यांच्यासोबत हितगुज केलेले आहे. नंदुभाऊंचा जन्मदिन या ठिकाणी साजरा होत आहे आणि आपली हजेरी या ठिकाणी आहे.
मी नंदुभाऊ कराळे यांना बऱ्याच दिवसापासून, वर्षापासून ओळखतो. एक चांगला कार्यकर्ता, एक हाडामासाचा माणूस, लोकांच्या सुखादुखात धावून जाणारा, पक्ष कोणताही असो परंतु लोकांच्या सुखादुखात धावून जाणारा व्यक्ती म्हणजे नंदुभाऊ कराळे. आत्मविश्वास, कोणाला आपलं काम होत नसेल तर विश्वासाने कोणत्याही ग्रामीण माणसांनी नंदुभाऊकडे जावं आणि काम झालं ते त्याच्या समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसावं, असा हा स्वभाव नंदुभाऊंचा. आज वाढदिवस आहे, परंतु एक शल्य आहे, ज्या माणसाला मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये तो योग नाही आला त्याचं एक शल्य राहणार. परंतु काही काय असेल ना, कुठेही समितीमध्ये कुठेही काम करताना माणसांनी कमी जास्त नसताना ते जिल्हा परिषद नसलेही तरी आमदाराच्या कुठल्याही कामाच्या कोणाच्याही तडजोडीचा माणूस काम करणार आहेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी माझ्या पक्षाच्या वतीने आलेलो आहे. त्यांना जेवढं आयुष्य असेल पण ते निरोगी लाभो. 100 वर्ष जगून ते बिमार राहोत तसं नाही, जेवढे वर्ष जगतील निरोगी आणि ताटमान जगू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हो, या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेचे निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल आपण एक जिल्हाध्यक्ष नात्याने या ठिकाणी काय भूमिका विशद करणार?
नाही, भूमिका हे करत असताना निवडणूक आयोगाचा जो संशयास्पद नेहमी करता जो चालू आहे, त्यामुळे जे गरीब आहेत, ज्यांना कुठेतरी काम करण्याची इच्छा आहे, अशा लोकांना त्याच्यापासून नुकसान झालेलं आहे. सांगायचं झाल्यास आज चिखली आणि बुलढाणा दोन्ही या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन होत आहेत, त्यामध्ये 5ही महिला आहेत.
महिला ह्या सक्षम असाव्यात त्याबद्दल दुमत नाही, परंतु सभागृहामध्ये काही ठिकाणी जाड कातडीचे पांघरून घालणारे अधिकारी आहेत, त्यांच्यावर वचक बसवण्यासाठी 2-3 पुरुष प्रत्येक याच्यातले असले पाहिजेत. त्यामुळं हा अन्यायच होत आहे. जर रोस्टर आहेत, संविधान सांगितलं की आज ज्या समाजाची जास्त संख्या त्यांना उमेदवारी दिल्या जात आहे, मग एखादा जो गरीब आहे ज्याची जात मुळात कमी आहे त्यांना कधी त्याचं हे मिळणार आहे? त्यामुळे हा त्या समाजावर अन्यायच आहे. त्यामुळं ही जी पहिली हे चालू होती जाती गणनेनुसार ज्याची संख्या कमी त्या मतदारसंघात त्यांना उमेदवारी मिळावी, जेणेकरून लोकांना आपसामध्ये मतभेद होणार नाही आणि माझ्या समाजाला कुठेतरी या सरकार किंवा या भारतामध्ये कुठेतरी प्रतिनिधित्व मिळतं हे त्याला त्याचं समाधान असेल. ते समाधान त्याच्यापासून हिसकावून घेतलेलं आहे.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत जाधव साहेब, जेणेकरून त्यांचा एक संघर्ष काळ राहिलेला आहे आणि अनोखा या ठिकाणी स्टाईलने ते आंदोलन असतील, उपोषण असतील आणि लोकांच्या जनतेमध्ये ते वावरत आहेत. आज हा जो जन्मदिन या ठिकाणी उत्साहामध्ये साजरा होतोय, जेणेकरून ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये नंदूभाऊची नाळ जुंपलेली आहे, काय सांगणार?
बरोबर. नंदूभाऊ म्हणजे हा नेता नसून एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य जनतेशी जी नाळ असते ती खरी नाळ कशी जोपासायची, तर ती या सामान्य कुटुंबातल्या या एका सर्वसामान्य व्यक्तीनी आज या गर्दीतून दाखवून दिलेलं आहे की केवळ परिस्थितीने नाही तर माणूस कर्माने मोठा होत असतो. आणि ही जी गर्दी दिसते ही त्यांच्या या श्रमाची परिचिती तुम्हाला इथे दिसत आहे. मी एवढंच सांगू शकेल.
पण काय सांगणार, आजच्या ह्या ज्या निवडणुकीचे वारे या ठिकाणी वाहायला सुरुवात झालेली आहे, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वातावरण तापलेलं आहे, काय भूमिका निश्चित करणार?
आज या ठिकाणी कुठलाही राजकीय हेतू न ठेवता हा केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एका युवा जिल्हाध्यक्षाचा हा वाढदिवस असल्यामुळं ही सर्वसामान्य जनतेची ही गर्दी तुम्हाला इथे दिसत आहे. इथे कुठलाही राजकीय भाव तुमच्या नजरेत कदाचिही दिसत नसेल, कारण की लहान मोठे छोटे वयोवृद्ध लोक आज माझ्या सहकारी मित्राला ज्या शुभेच्छा देत आहेत त्यामुळे म्हणजे सामान्य सामान्य बघणाऱ्यांचं मन हे एकदम प्रेमाने भरून येत आहे, एवढं मी सांगतो.
बरं, ग्रामीण भागातला असणारा त्यांचा प्रवास आपण या ठिकाणी जवळून या ठिकाणी बघितलेला आहे, परंतु आपण सुद्धा या ठिकाणी आपला संघर्ष या ठिकाणी राहिलेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये असतील या ठिकाणी निवडणूक येणे जाणे हा एक तो भाग वेगळा आहे, परंतु आजची जी परिस्थिती आहे, कार्यकर्ता काय असतो हे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नंदूभाऊंच्या जन्मदिनी या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलेलं आहे. दोन शब्द काय सांगणार?
मी सुरुवातीलाच म्हटलं की जनसामान्यांची ज्याच्याशी नाळ जुटलेली असते तर त्याच्या एका हाकेवर जनता ही कुठेही धावून येऊ शकते. आणि आज तर त्यांचा हा मंगलमय वाढदिवस आणि या मंगलमय वाढदिवसाच्या निमित्तानं आज शुभेच्छा देण्यासाठी हा शुभेच्छांचा म्हणजे वर्षाव आज त्यांच्यावर या जनतेच्या माध्यमातून होते, एवढेच मी सांगू इच्छितो.
आमचे तरुण तडफदार, शिवसेनेची बुलंद तोफ, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय नंदूभाऊ कराडे यांचा जन्मदिवस म्हणजे आमच्या युवा सैनिकासाठी, शिवसैनिकासाठी ही एक उत्साहाची पर्वणी असते. आणि म्हणून आम्ही सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमचे मित्र युवा सेनेचे जिल्हा प्रमुख नंदूभाऊ कराडे यांचा अभिषेक सोहळा या ठिकाणी साजरा करण्यासाठी आम्ही देऊळगाव राजावरून आमच्या युवा सेनेसह शिवसैनिक या ठिकाणी दाखल झालेलो आहोत.
हो, आपण आज या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. वकील संघातर्फे हे जे स्वागत केलेलं आहे, काय सांगा?
आज नंदूभाऊ कराडे यांचा वाढदिवस तालुकाच नव्हे तर जिल्ह्यातून आज या ठिकाणी बरीचशी मंडळी त्यांना भावी आयुष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज जो जनसमुदाय आपण पाहतोय, हा जनसमुदाय म्हणजे नंदूभाऊच्या राजकीय कारकिर्दीची ही एक प्रकारची पावती आहे. आज आपल्या सर्वांना माहित आहे की नंदूभाऊ कोणाच्या सुखात दुःखात कुठेही 24 तास सदैव अविरतपणे कार्यरत राहणारे असं हे नेतृत्व चिखली तालुक्याला लाभलेलं आहे. या ठिकाणी मी आमच्या चिखली वकील संघातर्फे नंदूभाऊंना त्यांच्या भावी आयुष्याच्या राजकीय सामाजिक याच्यासाठी मी चिखली वकील संघातर्फे त्यांना परत एक बार हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो.